हृदयात राम जागला पाहिजे, हाताला तरुणांच्या काम मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला दाम मिळाला पाहिजे. आज प्रभू श्रीरामचंद्रांचा रामराज्य येण्याचा हा मार्ग आहे आणि या मार्गाने जात असताना आपल्या सर्वांच्या हृदयातला राम तेवढा जागवा एवढी आपणा सगळ्यांना विनंती करतो. एक वचनी प्रभू श्रीरामचंद्र कोण होते? एक वाणी, एक पत्नी, एक वचनी होते. त्यामुळे एका जागी असणाऱ्यांना प्रभू रामचंद्र नक्की पावतात आणि म्हणून ही भावना आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी ही प्रार्थना करतो की या संपूर्ण आपल्या सर्व भक्तांवर ही कृपादृष्टी ठेवा आणि एक वचनी, एक वाणी, एक पत्नी हा बाणा प्रत्येक राम भक्ताच्या मनात हा तसाच जागू द्या. जय श्रीराम, जय शिवराय.
राम सिया राम सिया राम जय जय राम.